शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय जामखेड या ठिकाणी आणि हा जो प्लॉट आहे हा सरासरी बावीसशे झाडांचा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे. सरांची आणि आपली भेट झाली ही छाटणीनंतर झाली. छाटणीनंतर सरांना आता प्रॉब्लेम असा झालाय की बागच फुटत नाहीये, टोटली स्टॉप झाली आहे बाग. बागेला nematod आहे. nematod आता किती प्रमाणात आहे मी तुम्हाला हे दाखवतो. या इकडं आता हे तुम्ही झाड बघू शकता, ह्या झाडाला टोटली nematod झालाय आणि भरपूर प्रमाणात आहे. हे बघा तुम्ही, आज साल पूर्णपणे निघायची बंद झाली, म्हणजे ह्याची प्रक्रिया पूर्ण म्हणजे क्रिया पूर्णपणे बंद आहे. ह्या स्टेजला सरांच्या बागेत कमीत कमी एक आठशे ते हजार झाड आहेत. आज सरांची आणि माझी भेट झाल्यानंतर सरांनी आपण त्यांना हमी दिली आहे की आपण उत्पन्नामध्ये वाढ तर करून देऊच, पण प्लस nematodवरती आपण शंभर टक्के काम करणार आहोत. आता nematod असलेलं झाड आणि nematod नसलेलं झाड हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला दाखवतो. या आता तुम्ही हे झाड बघू शकता. आता ह्या झाडाला nematod हा बिलकुल पण नाहीये. कसं तर ह्या झाडाची पूर्णपणे तुम्ही बघू शकता प्रक्रिया चालू आहे, साल निघतीये, म्हणजे हे शंभर टक्के निरोगी झाड आहे. अशी झाडं ह्या प्लॉटमध्ये एक मोजकीच आहेत. आपल्याला सगळ्यात मेन चॅलेंजिंग म्हणजे आज आपल्याला nematodवरती काम करावं लागेल. आणि सरांना आपण ज्याप्रमाणे सांगितलंय, शब्द दिलेला आहे की बाबा आम्ही तुमचा जो काही आज माझ्या कन्सल्टिंग खाली किंवा मार्गदर्शनाखाली तुमच्या nematodवरती आपण काम करणार आहोत आणि पुढील रिझल्ट मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण nematod आज ओळखायचा कसा हा आजचा मेन हेतू आहे आपल्याला व्हिडिओ काढण्याचा. धन्यवाद.